माय माऊली नमस्कार. विविध कथासार ग्रंथमधून मानग्रंथ तुकाराम गाथा अभंग तुकारामाचे पंढरीनाथास पत्र अभंगाद्वारे हा आनंद अनुभवण्यासाठीच हे अभंग त्यांचा भावार्थ सात ते नऊ अभंगातून आपल्यासमोर अभिवाचनातून ठेवत आहे. जे जे आनंददायी ते अवघे तुकारामाचे, जे जे आनंददायी ते अवघे तुकारामाचे. चला तर सुरुवात करूया अभंगाला. अगा माय बापा, तुझे नाम घेतल्यास तू पापाच्या राशींचाही नाश करून कैवल्यपद देतोस. देवाची या देवा गोपिकांचा पती, उदार हे ख्याती त्रिभुवनी. पातकांच्या राशी नाशिकतोसी नामे, जळतील कर्मे महादोष. सर्व सुखे तुझ्या ओळखती पायी, रिद्धी सिद्धी ठाई मुक्ती चारी. इंद्रासी दुर्लभ पाविजे ते पद, गीत गाता छंद वाता टाळी. तुका म्हणे जड जीवशक्तीहीन, त्यांचे तू जीवन पांडुरंगा. अगा विठ्ठला, तू अवघ्या देवाचाही देव, असा देवादी देव, देहातीत झालेल्या गोपिकांच्या हृदयी वसणारा गोपिकांचा उदारपती तूच, ही तुझी ख्याती त्रिभुवनाची गरजते आहे. अगा विठ्ठला, तुझे नाम कंठी धारण करणाऱ्याच्या पातकाच्या राशीचा तू नाश करतोस. तुझ्या नामाच्या साह्याने सामर्थ्याने मनुष्याची जन्मजन्माची कर्मे त्यांची महापातके जळून जातील, अशी तुझी ख्याती त्रिभुवनी गरजते आहे. अगा विठ्ठला, सर्व सुखे तुझ्या पायी वास करून तुझी सेवा करीत आहे. अगदी रिद्धी सिद्धीच काय, चारही मुक्ती त्या ठाई वास करून तुझी सेवा करीत आहे, अशी तुझी ख्याती त्रिभुवनात गरजते आहे. देवभान विसरून टाळी वाजवत तुझे गीत गाण्याचा छंद ज्याला जडलाय त्याला तू इंद्रालाही दुर्लभ असलेले कैवल्यपद देतोस, अशी तुझी ख्याती त्रिभुवनात गरजते आहे. अगा पांडुरंगा, अवघ्या चराचरातील जड आणि जीव यांचे जीवन तूच आहे. जे दुबळे शक्तिहीन आहेत त्यांचे बळ तूच आहे. ही तुझी कीर्ती त्रिभुवनात गरजते आहे, हे मी जाणून आहे. अभंग आठवा. माझ्याच नशिबात काय झाले की तुझ्या निरोपाचा शब्दही नाही. काय झाले नेनो माझी या कपाळा, न देखी जे डोळा मुळ येता. बहुदिस पाये वचनाची आस, धरिले उदास पांडुरंगा. नाही निरोपाचे पावले उत्तर, ऐसे तो उत्तर निष्ठुर न पाहिजे. पडिला विसर किंवा काही धंदा, त्याहुनी गोविंदा जरूर सा. तुका म्हणे आले वेचाचे साकडे, देणे घेणे पुढे तोही थाक.
अगा पांडुरंगा, तू तर माझा असा समर्थ मायबाप, तरी मुळाची आस धरून असलेल्या माझ्या या डोळ्यांना मुळं येताना अजून दिसले नाही बरं का. बारे, माझ्या कपाळास असे काय झालंय, माझ्या भाग्यास असे काय बरे झाले हे काही कळत नाही बरं का. अगा बाय बापा, माहेरच्या निरोपाचाही कधी शब्द मिळाला नाही. मायबापा निरोपाचा शब्दही नाही. असे निष्ठुर मायबापाने असू नये बरं का हो. अगा विठोबा, अगा गोविंदा, गोपिकांच्या मेळ्यात तुला माझा विसर पडला किंवा त्याहून जरुरीचा असा काही धंदा तुझ्या मागे लागलाय म्हणून तुझ्याकडून निरोपाचा शब्दही आला नाही. अगा पांडुरंगा, आपले म्हणे माझा विषय अशी उदासीनता का बरे धरलीस? फार दिवसाचा मी तुझ्या निरोपाच्या शब्दाची वाट पाहतोय. आपण निरोपाचा शब्द पाठवावा, त्यावर काही मागणीचा निरोप, परत निरोपाचा शब्द, असे शब्द खर्ची घालण्याचे ओझे, निरोपाचा देण्या घेण्याचा व्याप यांचा धाक तर तुला पडला नाही ना. सासरी गेलेल्या मुलीला जाणारे माहेरचे बोलवणे, तसंच तुकाराम महाराज पंढरीनाथाला पत्र लिहितायत बोलवण्यासाठी बोलवण्यासाठी. अभंग नववा, तुम्ही दूर सारल्यास या जीवाची संकट कोण निवारेल? एवढा संकोच तरी का व्यालासी, आम्ही कोणापासी तोंड वासू? कोण मज पुसे सिनले भागले, जरी मोकलिले तुम्ही देवा. कवनाची वाट पाहो कुणीकडे, कोण मज ओढे जीव लग. कोण जाणे माझे जीवीचे साकडे, ओवील कोडे संकटाचे. तुका म्हणे तुम्ही देखिले निश्चिती, काय माझे चित्ती पांडुरंगा. अगा विठ्ठला, एवढा संकोच करतोय तर मग आम्हास जन्मास तरी का घातलेस? अगा माय बापा, निरोपाचा शब्द पाठविण्यास एवढी भीर धरतोय तर मग लेकरात जन्मास तरी का घातले रे? येथे सासरी पडलेल्या आम्ही लेकरांनी कोणापाशी आपले घराणे सांगावे, आपले दुःख कोणापाशी निवेदन करावे? आपण सगळे लेकी बाळी काय करतोय, फक्त माहेरी विनवणी करतोय. परंतु तुकाराम महाराज विठ्ठल माऊली माय माऊलीला विनवणी करत आहे. अगा देवा, तुम्हीच असे दूर सारले, मजाला शिनले भागले, कोण पुसणार लेकरा? संसारी शिनलास काय रे? संसाराचे कष्ट सावून भागलास काय रे? असे माझी विचारपूस कोण करणार? अगा विठ्ठला, माझे असे जीवाचे जीवलग तुझ्याशिवाय कोण आहे बरे? जीवाच्या सीनभागा पुढे ढालीसारखे आड उभे कोण राहणार? माझी राखण तुझ्याशिवाय कोण करणार? मी दुसऱ्या कुणाकडे पाहू? मी दुसऱ्या कुणाची वाट पाहू? कुणीकडूनही आशेचा किरण दिसत नाही, तुझ्याशिवाय मी कुणीकडे पाहू?
अगा विठ्ठला, माझ्या जीवीचे साकडे तुझ्याशिवाय कोण जाणार? या संसारी माझ्या जीवावरील मी माझेच ओझे दुसरा कोण जाणार? या ओझ्याखाली जीव येथेच गुंतून पडलाय, संकटात अडकलाय. जीवाचे संकटाचे कोडे कोण उगलणार, कोण उकलणार? हे कोडे सोडविण्यात तूच एक समर्थ आहेस. मी माझेचे ओझे निवारण करण्यास तूच एक समर्थ आहेस. अगा पांडुरंगा, तुमच्या तुम्हास माझे चित्ताचे ठाई अशी काय निश्चिती दिसली ज्यामुळे आपणाकडून निरोपाचा शब्दही लेकराने पावला नाही हो. माझे चित्त तर आपल्या निरोपाच्या शब्दाकडे लागले, निरोपाच्या शब्दाकडे लागले. तुकारामाचे पंढरीनाथांना पत्र किती विनवणे करीत आहे हे अभिप्रायातून तुम्ही ऐकत आहात. श्रवण करा, श्रवण करा. श्रवण केले तर प्रतिक्रियात ज्ञानदेव सोपानदेव निवृत्ती मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम लिहायला विसरू नका बरं का.